नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विघ्नहर्ता आला आहे तरी नागपूरकरांपुढचे आरोग्याची विघ्न हरायला तयार नाहीत, हटायला तयार नाहीत. chikenguniya आणि डेंग्यू असल्या आजारांचे विघ्न नागपूरकर परेशान आहेत. म्हणजे साथ आल्यासारखं प्रकरण आहे. चिकनगुनियाचं तर नागपुरात थैमान घातलंय, थैमान. नागपुरात रोज चिकनगुनियाचे किमान 20 नवे पेशंट येत आहेत. ह्या आठवड्यात 116 पेशंटना चिकनगुनियाचं निदान झालं आहे. अर्थात गेल्या 4 महिन्यात 500 वर पेशंटना चिकनगुनियाने पछाडलं होतं. अर्थात हे आकडे म्हणजे दवाखान्यात जे लोक गेले त्यांचे आकडे आहेत. दवाखान्यात न गेलेले किंवा असा बाहेर उपचार औषधं घेणारे अशा पेशंटची संख्या फार मोठी आहे. म्हणजे हा आजार एवढ्या मोठ्या प्रमाणात नागपूरकरांनी ऐकला नव्हता. बरेच पेशंट थेट उपचार घेत आहेत. याच्यावर उपचार आहे की नाही याच्यावरूनही वाद आहे. करोनावरही कुठं औषध होती तरी औषधं खपवली, करोनाचं औषध पण रेमडेसिवीर, करोनावर औषधच नव्हतं तरी वेगवेगळी औषधं ट्राय करून प्रयोग करून देण्यात आली, फायदाही झाला, काही पेशंट वाचू शकले. हे या आजारामध्ये म्हणजे डेंग्यू किंवा चिकनगुनियामध्ये माणूस एकदम लंगडा लंगडा वगैरे लुळा पांगळा होऊन जातो, सर्व अंग दुखते, खाण्या तोंडाची चव चालली जाते आणि मग दवाखाना पकडल्याशिवाय तुमची सुटका नाही.
मग दवाखान्यात ऍडमिट केलं की मग डॉक्टरचं मीटर चालू होऊन जाते. ऐन गणपतीमध्ये अनेक घरांचं बजेट या मेडिकल खर्चामुळे बिघडलं आहे. आणि दवाखान्यात ऍडमिट केलं म्हणजे 4-6 दिवस ठेवावंच लागते किमान. हे जे मोठा महागडा आजार आहे आणि हे नागपूरकरांना नव्याने एवढा तडाखा नव्याने सहन करावा लागतोय. डास आधीही होते, म्हणजे डास काही आत्ता नवीन पाहुणे नाही, याच्या आधी नागपुरात डास होते, डेंग्यू होता, पण अलीकडे डासांचं प्रमाण वाढलं आहे. वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या प्रकारचे डास आले आहेत, त्यामुळे डेंग्यू आणि चिकनगुनियाचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. आता अचानक हे प्रमाण कसं वाढलं, कारण काय? डॉक्टर म्हणजे हवामान बदल्यामुळे हे आजार पसरवणाऱ्या डासांची शक्ती 4 पट वाढली असं एका वैद्यकीय तज्ज्ञांच्या अभ्यासात लक्षात आलं आहे. डासांची प्रजनन क्षमताही वाढली आहे. म्हणजे एक डास इतके डासांना जन्माला घालायचा, तो आता दुप्पट तिप्पट डास जन्माला घालतोय, त्यामुळे डास वाढलेत. म्हणजे हवा याच्या हे मेजर याचं कारण हवामान बदल आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हवामान बदलामुळे हे आजार पसरवणारे डास आणि त्यांची शक्ती 4 पट वाढली आहे, त्यामुळे त्रास वाढला आहे. म्हणजे एक नाना पाटेकरचा एक डायलॉग आहे, साला एक मच्छर आदमी को हिजडा हिजडा बना देता. सध्या चिकनगुनियामुळे पेशंटची अवस्था अशीच झालेली आहे. तर काळजी घ्या, डासांपासून सावध राहा. डास कुठे वाढू नयेत याची काळजी घ्या. हे केवळ कॉर्पोरेशनचं काम नाही आहे. कुठेही पाणी साचलेलं दिसत असेल तर ते पाणी मोकळं करा, कारण शेवटी डास आहे, तो कोणाला ओळखत नाही की हा नगरसेवक आहे, हा आमदार आहे, हा मंत्री आहे. तो डास म्हणजे डास, कोणालाही चावू शकतो. त्यामुळे काळजी घ्या. नमस्कार.